काल खरं तर महाशिवरात्रीच्या दिवशी किल्ले शिवनेरीच्या पायथ्याशी असणारी ही जी काय वेस आहे, या वेसेचे काही दगड निखळून पडले होते. आपण त्या विषयाची दखल घेत बातमी देखील केली होती. तातडीने जे काही सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी असतील, पोलीस प्रशासन असेल, ते सगळं या ठिकाणी आलं होतं आणि या ठिकाणी जे काही संबंधित ठेकेदार आहे त्याला योग्य त्या सूचना देऊन आज खरं तर आपण पाहतोय की त्या ते जे काही दगड आहेत ते पूर्णतः जे सुट्टे दगड झाले होते ते काढण्यात आलेले आहेत आणि या ठिकाणी रेनोव्हेशनचं काम पुन्हा एकदा मोठ्या प्रमाणात सुरू झालेलं आहे. या ठिकाणी क्रेन आणलेली दिसते. खरं तर हे जे काही सगळे दगड आहेत हे ज्या पद्धतीने चिटकवायला हवे होते त्या पद्धतीने ते दगड चिटकवले गेले नाही, त्यामुळे खरं तर ही जी कालची दुर्घटना आहे ती झाली. आता या ठिकाणी प्रशासनाच्या म्हणजे जे कोण संबंधित ठेकेदार आहेत त्यांच्या वतीने या ठिकाणी क्रेन आणण्यात आलेली आहे आणि काम देखील सुरू झालेलं आहे. कशा पद्धतीने काम आहे आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूयात. संबंधित जे ठेकेदार आहेत त्यांचे जे कोण इथं कोणतरी असेल कर्मचारी, आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूयात. खरं तर अवघी चार महिन्यातच या विषयाची जी काही दुर्घटना आहे ती झालेली आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी आता जी काही खाली काढून जे काही टाईल्स पडल्या होत्या त्या आता काढून त्या पुन्हा एकदा बसवण्याचं काम सुरू झालेलं आहे. कोण आहे सुपरवायझर कोण आहे? हां, नमस्कार. कशा पद्धतीने हे सगळं काम चालू आहे थोडीशी माहिती द्या. कशा पद्धतीने आता हे आपण काय करणार आहे नेमकी ते लोकांना सांगा.
ज- म्हणजे आता त्याला आहे ना, ते जे जे लूज आहेत ना त्या दगडी आपण काढतोय आणि केमिकल परत वापरून त्या बसवतोय आपण.
मग आता ह्या ज्या वेळेस बसवल्या त्यावेळेस हे केमिकल वापरलं नव्हतं का?
हो, वापरलं होतं ना सर.
मग कशा काय पडल्या त्या निखळल्या कशा, म्हणजे कशामुळे काय कारण असू शकतं?
ते अ, की ज्यावेळेस ह्या झेंडा चढवायला वर गेले ना, त्या किरणनी धक्का लागला त्याला, त्याच्यामुळे ते लूज झाले.
हम्म, हम्म. अच्छा, मग आता आपण सगळ्या ज्या टाईल्स आहेत त्या सगळ्या चेक करून पुन्हा एकदा हे करणार आहे.
हो हो हो, पूर्ण एकदा.
खरं तर आता संबंधित जे या ठिकाणी काम पाहणारे आहेत त्यांचं असं म्हणणं की आम्ही ज्या सगळ्या टाईल्स आहेत त्या सगळ्या टाईल्स पुन्हा एकदा चेक करणार आणि ज्या ज्या धोकादायक टाईल्स आहेत त्या सगळ्या टाईल्स काढून पुन्हा एकदा बसवणार. या ठिकाणी आता केमिकल आणलेलं दिसतंय, म्हणजे साहित्य आहे त्यांचं सगळं आणि कशी प्रक्रिया आहे ती सगळी आपण पाहणार आहोत. काय करतो आता याला तू नेमकी?
साफ करतो.
साफ म्हणजे आता काय करणार, याच्यावर काय लावणार तू?
त्याच्यावर ते लावू एरल एरल लाईट लावणार आहे.
हम्म? एअरलाईट लावून मध्ये पुन्हा चिटकवणार.
हा.
ती साधारणतः दोन ते तीन किलोच्या आसपास असेल एक टाईल्स. काही स्थानिक नागरिक देखील या ठिकाणी आहेत, काल ते देखील प्रत्यक्ष या ठिकाणी होते. नाना काय सांगाल, खरं तर काल तुम्ही या ठिकाणी होता, काम देखील सुरू झालेलं आहे पुन्हा एकदा.
पूर्वी प्रथम मी असं ना नागरिकाला सूचित करतो की शिवाजी महाराजांच्या काळामध्ये चारशे वर्षापूर्वी जी भि वरती भिंत बांधलेली आहेत त्याच्या त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं उणिवा भासली नाही की आत्तापर्यंत कुठं ते पडझड झाली नाही. आता ह्या सहा महिन्यामध्ये जर ह्या इशीची ही अवस्था, तर मला सांगा कामाची पद्धत कशी आहे? जेणेकरून आता काल दोन व्यक्ती ॲक्सिडेंट होऊन वा वा हे बचवल्या, सदरून त्यांच्या डोक्यात जर ही वीट जर पडली असती तर केवढ्याला पडलं असतं. सदरून कामामध्ये ढसाळपणा झाल्यामुळे, कामाची पद्धत बरोबर नसल्यामुळे हा प्रकार व वीट माहिती पडला. आज सगळे लोकांना जमा करून मी पोलीस स्टेशनला पहिले D Y S P Chaudhar साहेब यांना इन्फॉर्म करून ताबडतोब टीम जागेवर बोलवली. त्यानंतर संपूर्ण टीम तयार इथे हजर राहिली आणि आपल्या याचे नगर पंचायत समितीचे लोक आणि नगर परिषदेचे साहेब लोक जागेवर येऊन पाहणी केली असता तात्काळ कामाला त्यांनी मंजुरी दिलेली आहे आणि त्याचप्रमाणे आज कामाला व्यवस्थितपणा तर मार्गी लागण्याचं धर्तीवर आहे आणि काम चालू झालेलं आहे. कुठल्या प्रकारची याच्यामध्ये आता हलगर्जीपणा होणार नाही याची दक्षता घेतलेली आहे. धन्यवाद.
खरं तर ठेकेदार काही जरी सांगत असले तरी या ठिकाणी आपण पाहतोय की ब्रिटिशकालीन ज्या वस्तू आहेत त्या अद्यापही अगदी दीडशे दोनशे वर्ष अगदी जशा तशा उभ्या राहतात. मग हे जी कामं चार महिन्यामध्ये कामं का कोसळतात? तर याला कामातला हर हलगर्जीपणा कारणीभूत आहे असंच खरं तर म्हणावं लागेल.